हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड नाईट, गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट भावा बहिणींनो. हो का गुलाबाचं फूल कसं मस्त मस्त दिसतंय. तर बाहेर पाऊस चालू आहे भावा बहिणींनो, पाऊस पावसामुळे आहे ना बाहेर आता काय मी जाणार नाही. ओ राम राम मित्र नाही, अहो पावसा पाण्याचं घरात बसावं अंगावर घेऊन, थंड वाजून आली नाही का? हा हा पाऊस चालू आहे ना पाऊस, त्यात लाईट गेली तर बाहेरच बसाय निघाली होती, पण पाऊस दिसल्यावर पाय खावल्यात मी इथंच. हा ना, काय लावून धरलंय पावसानी देव जाण भाव बहिणीनो. का आता चहा पाणी पिली, निवांत आराम केला. दाजी कामावर गेलं ना तुमचं, दाजी कामावर गेल्यावर दिवसभर आरामच असतोय माझा, टेन्शन घेत नाही मी जास्त आता. ए दर्ग पोरे, ही घेऊन जा तांदूळ. ए शिवन्या पूर्वा पिया, चला ही तांदूळ घेऊन जा, चला लवकर. हिच्या गेवरी मनाची झोई. ए शिवन्या खुर्च्यान बाय, चल खुर्च्यान. तर भाऊ बहिणीनं का पाऊस चाललाय आमच्याकडं, कुणा कुणाच्या गावाला पाऊस चाललाय सांगा. निवांत आराम केला हो का, आराम करून आता निवांत म्हणलं चला, व्हिडिओ काय काढला नाही. शिवन्या आली शाळेतून, स्वेटर घाला अंगात,
गार नाही लागत.
हाय का गार नाही लागत. अरे गार नाही लागत, किती थंड वाजते. खुशाल पोरगी म्हणते गार नाही लागत. सांद पार आखडाय लागलं ना भावा बहिणीनो, सांद्याला सांद दो ठणाकत्यात. आता अपूर्वाचा चाललाय अभ्यास. सकाळी काय झाला प्रॉब्लेम, तिची इष्टी आहे ना हुकली, इष्टी इष्टी हुकलीच म्हणते, सॉरी इष्टीच आली नाही, इष्ट्या गेल्या पंढरपूरला. त्याच्यामुळं काय झालं, पुरे इथली जेवढी लेकरं शाळेत गेलेली होती तेवढी आपापल्या घरी माघारी गेली, कारण की एसट्या नाही म्हटल्यावर जाणार कशाने. तर आता एका लाईट गेली, बसली मी बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवती. का गार सुटलंय, इतकं गार सुटलंय ना की त्याचं नाव तीच थंड थंड वाजतीय. ती काय म्हणती बायडा आत्या तुम्हाला दाखवती, थांबा थांबा. काय म्हणती बायडा आत्या, काय म्हणती ऐका. ती म्हणती भावा बहिणीनं मी निवाराला बसली, आता मला हिव वाचतय. तिथं आहे बायडा आत्या, काय म्हणती बोल आता. ए बोल काय म्हणती, तू दिसना झाली या. हा दिसली आता. हा दिसली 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 आता दिसली दिसली ग दिसली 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 आता. हा दिसली. हा ती काय बोलायचं ते बोलून घे तुझं तुला. बघा पाऊस, गार वातावरण झालंय भाऊ बहिणींनो. थंड थंड वाजती आता, थंड थंड. बघा संध्याकाळ झाली, आपापल्या घरी निघाल्यात वरडत. हो का किती आबाळ भरलंय आहे का? हो का नुसता गाळ झालाय आबाळाचा. सकाळी मी बाहेरच स्वयंपाक केला होता भाऊ बहिणीने. छायेवरी मनाची जोई ग पायी चालत तुम्ही पंढरी. लाईट गेली ना, कुठं गेल्या ग ह्या? हो का हिचा चालला इथं अभ्यास. पिया ही गाडी का बरं घेतली असेल खाली? हा हो का, ही चोळायला दुखायला लागल्या पाठी, चोळाय आणलेली गाडी आहे. झाला का अभ्यास तुझा?
नाही.
कितीक राहिलाय अजून?
लय आहे.
हम्म लय आहे म्हणतीय, लय आहे.
लय आहे. हम्म.
आणि आज काय सांगितलेलं आता?
हा.
आज काय सांगितलं असेल अभ्यास?
काय माहित.
तो खात्याव का रजेवर?
हम्म.
टोम्या बसलाय तिथं भाऊ बहिणींनो. लय गार सुटलंय आता, थंड वाजायला लागले थंड. चला भाऊ बहिणीनो, सुटलंय गार बघा आता, थंडी गारठ्याच. बसते घरात, थंड वाजायला लागली आता. पे शिवण्या तर म्हणते मला नाही वाजत बाया थंड. काय चाललंय का तुमचं? त्यो का माझ्या साड्यांचं हो का? ते का हाय का हे असं चालू होतं या.
इथं बघ की.
आत्ती म्हणली मला नेसव.
हो. मी माझ
मग मी प्रॅक्टिस करते जरा.
मग तुला नाही
थांब ना जरा.
हे असं आहे बघा. आता ती साड्याच नेसवत बसली पोरगी.
अयो अरे देवा देवा देवा, पाऊस पाणी, हात पाय वाकडं व्हायची बारी. डोंगराच्या साईडला असल्यामुळं लय थंड वाजते भाऊ बहिणीनं, डोंगर भाग असल्यामुळं थंड वाजते मरणाची, गार लागतं असं कुडकुड कुडकुड कुड. दिवसभर अंगावर घेऊन होतं म्हण तरी बरं आहे. चला मग भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. पोरींचा बी चाललाय आता, अपूर्वात चाललाय अभ्यास. आणि पिया नेसावती साडी बघितलं ना तुम्ही, साडी नेसवायची चाललंय बहिणीला, तिला कष्टा साडी शिकते. तर बाय बाय सगळ्यांना, चला.